लाडक्या बहिणीला विरोध कराल तर घरी बसाल म्हणत मुख्यमंत्र्यांनी दिलाय इशारा. तुकडेबंदी शिथिल करणारं विधेयक विधानसभेत मंजूर झालंय. महापालिकांसाठी मतदार याद्यांचा मुहूर्त पुन्हा लांबणीवर पडलाय. सौर संशोधनाला आदित्य L1चं बळ मिळालंय. मायक्रोसॉफ्ट भारतात आशियातील सर्वात मोठी गुंतवणूक करणार आहे. तर इंग्लंडच्या कर्णधारावर IPL 2026 खेळण्यावर बंदी असणार आहे. आणि तेजश्री प्रधाननं चाहत्यांना दिली आहे गुड न्यूज. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 10 डिसेंबर, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लाडक्या बहिणीला विरोध करणाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या इशाऱ्याची. राज्यातील प्रत्येक प्रश्नाची सांगड लाडकी बहीण योजनेशी घालण्याच्या वाढत्या प्रवृत्तीमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी विधानसभेत तीव्र नाराजी व्यक्त केली. केवळ विरोधी पक्षावरच नाही तर सत्ताधारी बाकांवर सुद्धा आमदारांनाही त्यांनी या योजनेच्या विरोधात जाल तर घरी बसाल असा परखड इशारा देत या विषयावरल्या चर्चेला पूर्ण विराम दिलाय. हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी मंगळवारी प्रश्नोत्तराच्या तासात काँग्रेसच्या आमदार ज्योती गायकवाड यांनी डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणावरनं राज्यातल्या महिला सुरक्षेचा मुद्दा उपस्थित केला. राज्यात आपण लाडक्या बहिणींना महिना 1,500 रुपये देतो, पण त्यांना या पैशापेक्षा सुरक्षा अधिक हवी आहे असं म्हणत त्यांनी या योजनेला अप्रत्यक्षपणे जोडलं आणि त्यांच्या याच वक्तव्याला मुख्यमंत्र्यांनी आक्षेप घेतला. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. तुकडेबंदी शिथिल करणारं विधेयक विधानसभेत मंजूर झाल्याची. राज्यातील नागरी वस्त्यांमध्ये गुंठेवारी किंवा लहान भूखंडांवर राहणाऱ्या सुमारे 60 लाख कुटुंबांना म्हणजे सुमारे 3 कोटी नागरिकांना दिलासा देणाऱ्या ऐतिहासिक तुकडेबंदी कायद्यातल्या जाचक अटी शिथिल करणारं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक 2025 विधानसभेत मंजूर करण्यात आलंय. हे विधेयक बिल्डर्ससाठी नव्हे तर सर्वसामान्यांसाठीच असल्याचा दावा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. तसंच आता लहान भूखंडांची खरेदी विक्री सुलभ होणार आहे. संबंधित मालकांचं नाव स्वतंत्रपणे 7/12 उतार्यावर लागण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात, महापालिकांसाठी मतदार याद्यांचा मुहूर्त पुन्हा लांबणीवर पडल्याची. राज्य निवडणूक आयोगानं महापालिका निवडणुकांसाठी मतदार यादी जाहीर करण्याच्या वेळापत्रकात पुन्हा दुसऱ्यांदा बदल केलाय. सुधारित वेळापत्रकानुसार आता प्रभागनिहाय अंतिम मतदार याद्या 15 डिसेंबरला प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. अंतिम मतदार यादी जाहीर करण्याचं वेळापत्रक बदलल्यामुळे महापालिका निवडणुका देखील लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. दुबार मतदारांना संपर्क करण्यास अवधी लागत असल्यामुळे मतदार यादी अंतिम करण्यात अडचणी येत असल्याचं समजतं. यापूर्वीच्या वेळापत्रकानुसार आज 10 डिसेंबर रोजी प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात येणार होती, पण त्या वेळापत्रकात आता बदल करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सौर संशोधनाला आदित्य L1चं बळ मिळाल्याची. देशाची पहिली सौर वेधशाळा आदित्य L1नं शक्तिशाली अशा सौर वादळांचा वेध घेण्यासाठी संशोधकांना मोलाची मदत केल्याचं निष्पन्न झालंय. सौर वादळांच्या विचित्र वर्तनाचा आणि त्याचा पृथ्वीवरील परिणामांचा सुद्धा या माध्यमातून सखोल अभ्यास करण्यात आल्याची माहिती इस्रोच्या संशोधकांकडनं देण्यात आलेली आहे. अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था नासाच्या विंडसोबतच आदित्य L1 आणि अमेरिकेच्या 6 उपग्रहांनी याबाबतची सखोल माहिती संकलित केली होती. विद्युत चुंबकीय क्षेत्राचं अचूक असं मोजमाप या माध्यमातून करण्यात आलं होतं. संशोधकांना त्यामुळे दुर्मिळ सौरस्फोटाच्या घटनेचा अधिक सखोलपणे अभ्यास करता आला. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मायक्रोसॉफ्ट भारतात करणार असलेल्या मोठ्या गुंतवणुकीची. मायक्रोसॉफ्टचे CEO Satya Nadella यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता क्षमता विकसित करण्यासाठी अमेरिकन सॉफ्टवेअर कंपनीच्या आशियातील सर्वात मोठ्या म्हणजेच 1.5 लाख कोटींपेक्षा जास्त गुंतवणुकीची घोषणा केली. सत्या नडेला यांनी जाहीर केलं की ते भारतात AI विकासासाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधा आणि कौशल्य तयार करण्यासाठी 17.5 अब्ज मिलियन डॉलर्सची गुंतवणूक करतील. त्यामुळे भारताला AI first बनण्यासही मोठी मदत मिळणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात इंग्लंडच्या कर्णधारावर IPL 2026 खेळण्यावर बंदीची. इंडियन प्रीमियर लीग 2026 स्पर्धेसाठी अबुधाबी इथं 16 डिसेंबर रोजी खेळाडूंचा लिलाव होणार आहे. या लिलावासाठी तब्बल 1355 खेळाडूंनी नाव नोंदणी केली होती, ज्यातून 350 खेळाडूंनाच शॉर्टलिस्ट करण्यात आलं. दरम्यान या हंगामासाठी लिलावात इंग्लंडचा वन डे आणि T20 कर्णधार हॅरी ब्रुक याला सुद्धा भाग घेता येणार नाही. IPLच्या नियमामुळे त्याच्यावर 2028 पर्यंत बंदी आहे. 2025 IPL लिलावात त्याला दिल्ली कॅपिटल्सनंच 6 कोटी 25 लाख रुपयांना खरेदी केलं होतं.
मात्र ब्रुकनं अचानक हंगाम सुरू होण्यापूर्वी माघार घेतली. आंतरराष्ट्रीय क्रिकेटवर लक्ष देण्यासाठी त्यानं हा निर्णय घेतल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे त्याच्यावर आता IPLमध्ये 2 वर्षांची बंदी लागली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे तेजश्री प्रधान हिनं चाहत्यांना दिलेल्या गुड न्यूजची. तेजश्री प्रधाननं चाहत्यांसोबत एक गुड न्यूज शेअर केली आहे. तिनं सोशल मीडियावर पोस्ट करत चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. तेजश्री लवकरच तिचा नवा सिनेमा प्रेक्षकांसाठी घेऊन येतेय. सोशल मीडियावर पोस्ट करत तिनं आनंद हा सिनेमा करत असल्याचं चाहत्यांना सांगितलं. त्याच कॅप्शनमध्ये बोला गणपती बाप्पा मोरया असं म्हणत तिनं चाहत्यांसोबत नव्या सिनेमाची गुड न्यूज शेअर केली आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhi.